Shilpa easy रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज बनवणार आहे आलू बोंडा रेसिपी. बोंड्यासाठी आपल्याला बटाटे लागणार आहे. हे छान स्वच्छ धुवून 6 बटाटे घेतलेले आहे. ते आपण आता कुकरला लावून घेऊया. फक्त 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे, जास्त आपल्याला बॉईल करायचे नाही आहे बटाटे. मोहरी घेतलेली आहे, जिरा घेतलेला आहे, हळद पावडर घेतलेली आहे, धनिया पावडर घेतलेली आहे, जिरा पावडर घेतलेला आहे, गरम मसाला घेतलेला आहे, आमचूर पावडर घेतलेला आहे, हिंग घेतलेला आहे, मीठ घेतलेलं आहे, कस्तुरी मेथी घेतलेली आहे आणि तिखट घेतलेलं आहे, बेसन. आणि आपण कांदा काही टाकणार नाही आहोत. तर एका मिक्सरच्या बाउलमध्ये आपण 4 ते 5 मिरच्या आणि अद्रक आणि लसूण हे आपण पेस्ट करून घेणार आहोत आहे. आणि 10-12 लसूणच्या पाकळ्या आणि 4 मिरच्या घेतलेल्या आहे. याला आपण बारीक पेस्ट करून घेऊया. आपले बटाटे बॉईल झालेले आहे, एकदम बॉईल नाही केले आपण. आता याला सोलून घेऊया. अशा प्रकारे सगळे बटाटे आपण सोलून घेऊया. बटाट्याची स्टफिंग तयार करून घेणार आहोत. तर सगळ्यात आधी एक पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये आपल्याला थोडंसंच तेल टाकायचं आहे. 1 चम्मच तेल टाकणार आहोत आपण स्टफिंगला. घेऊया. मोहरी छान तडतडली, त्यात जिरं टाकून घेऊया थोडंसं. जिरं पत्ता, अद्रक लसूण मिरचीची पेस्ट टाकून घेणार आहोत. करून घ्यायचं. थोडीशी हिंग टाकून घेऊया. हळद पावडर. गॅसची फ्लेम थोडी कमी करू. धनिया पावडर, जिरा पावडर, गरम मसाला, आमचूर पावडर, लाल तिखट, मीठ चवीप्रमाणे, कस्तुरी मेथी थोडीशी क्रश करून टाकूया. मसाला छान मिक्स करूया. आपल्याला ही चटणी थोडी ड्राय हवी आहे, थोडी ड्रायच बनवूया. ते हाताने असे क्रश करून टाकायचे आहे.
त्याच्यामुळे आलू बोंड्याला टेस्ट छान येते. कोथिंबीर टाकून घेऊया, थांबा मिक्स करूया. अरे आपली चटणी झालेली आहे. आपली चटणी तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता. छान अशी चटणी रेडी झालेली आहे. आपण आता गॅस बंद करून देऊया. मध्ये बॅटर तयार करून घेऊया बेसनचं. त्याच्यासाठी 2 वाट्या बेसन घेणार आहे. थोडंसं सोडा टाकून घेऊया. याला थोडं थोडं पाणी टाकून मिक्स करूया. अगदी थोडं थोडं पाणी टाकून टाकून छान मिक्स करणार आहोत. एकदम पाणी नाही टाकायचं, एक वेळेस हळूहळू हळूहळू पाणी टाकून मिक्स करायचं. बॅटर आपल्याला पातळ नाही करायचं आहे. बॅटर रेडी व्हायचं आहे. बॅटर रेडी होईपर्यंत आपण आधी तेल कढईमध्ये तेल गरम करायला ठेवू. तेल थोडंसं जास्त घ्यायचं म्हणजे वडे चिपकत नाही. तर छान असं मिक्स करून घ्यायचं. एका चम्मचने चेक करूया बॅटर परफेक्ट झालं की नाही. तर थोडं पाणी टाकून मिक्स करूया. बॅटर अशा प्रकारे हवं आहे आपल्याला, बघू शकता. छान फेटून घ्यायचं आहे. छान 5 मिनटं बॅटरला छान असं फुलू द्यायचं आहे फेटून फेटून. हे आपलं बॅटर छान हलकं झालेलं आहे, बघू शकता असं फेटल्यामुळे. आता आपण बटाटे वडे बनवायसाठी घेऊया. आपण वडा बनवून घेऊया. अशा प्रकारे घेतलेला आहे. प्रकारे वडा बनवून घेऊया. या आकाराचा सगळे वडे बनवून घेऊया.
झाला का तर आपण चेक करूया आधी थोडं टाकून. तेल छान गरम झालेलं आहे. आता आपण ते काय लावून घेऊया छान मस्तपैकी. बॅटर छान झालं की वडे छान होतात. अशा प्रकारे आपण बॅटर लावून घेऊया. प्रकारे त्याच्यामुळे दोन्ही साईडने होऊन जाईल. आता याला एक साईड झालेली आहे, दुसऱ्या साईडने टर्न करूया. तेलामध्ये बिलकुल वडे आपले चिपकलेले नाही आहे, तुम्ही बघू शकता. छान असे वडे तयार झालेले आहे. वडे तयार झालेले आहे. आता आपण काढून घेऊया. बाहेर छान पाऊस सुरू आहे. अशा प्रकारे आपले बटाटे वडे तयार झालेले आहे. आपला रेडी झालेला आहे, बघू शकता. आता एका डिशमध्ये काढून घेऊया. हे बटाटे वडे छान तयार झाले. आपण आलू बोंडा म्हणू शकतो, बटाटा वडा म्हणू शकतो. अशा प्रकारे छान न तुटता न काही होता छान असा आपला आलू बोंडा तयार झालेला आहे, बघू शकता. अशा प्रकारे आपला आलू बोंडा छान झालेला आहे. जाळीदार असा छान असा आलू बोंडा तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. एकदा नक्की ट्राय करा.
पागल करते तुझे मोरनीशी चाल, गुलाबी साडी आणि लाली लाल.